सर नमस्कार.
नमस्कार.
आज उमरेड दक्षिण वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या परिसरात वाघाचा हल्ला झाल्याची घटना सगळीकडे चर्चा होत आहे त्या घटनेची. तर त्या घटनेसंदर्भात आपण काय सांगाल?
सर, ही घटना जी घडलेली आहे सर, ही उमरेड चिमूर जे हायवे आहे सर, त्याच्यामध्ये आमचा जो 356 RFचा बीट मांगरूळ मधला कंपार्टमेंटमधून जो जाणारा रस्ता आहे सर हा, त्या रस्त्यावर सकाळी एक जो प्रज्वल अभिनव चनेकर, राहणार वडाळा, तालुका चिमूर चा रहिवासी, हा नागपूरवरून नाही का आपलं काम करून नाही का सकाळ सकाळी म्हणजे जो तिथे नोकरी करतो, तो आपल्या गावाकडे चालला होता चिमूर वडाळाकडे. तर त्यावेळी त्याचे नाही का तो अचानक त्या या जागेवर आला तर त्याला अचानक समोर वाघ दिसला सर. म्हणजे आणि तो वाघाचा आमचा नाही का जाण्या येण्याचा कॉरिडॉरचा मार्ग आहे.
अच्छा, नेहमीचा रस्ता आहे वाघाचा.
नेहमीचा कॉरिडॉर मार्ग आहे. याच्या पहिले एक आपली एक घटना झालेली आहे मागच्या नोव्हेंबर महिन्याच्या 4 ते 3-4 तारखेला. तर त्यामध्ये कारनेच वाघाला धडक दिली होती, पण आमचा वाघ त्यावेळी आम्ही 2-3 दिवस सर्च करून तो वाघ आमचा पूर्ण व्यवस्थित आहे. म्हणजे तो वाघाचा आमचा नका तो कॉरिडॉर आहे, जाण्या येण्याचा त्याचा मार्ग आहे. आणि हा व्यक्ती जे आहे प्रज्वल चनेकर, हा नागपूरहून येत असताना आणि सकाळ सकाळची वेळ असल्यामुळे आज सर ही घटना आहे 8 वाजताची आहे सकाळ सकाळी, त्यामुळे त्याला अचानक एकदम समोर नाही का वाघ दिसल्यामुळे त्याचा संतुलन बिघडला आणि तो गाडीने पडला त्या जागेत. त्या पडल्यामुळे त्याच्या फक्त गाडीचे जे वरपाटे आहे, गाडीचे जे मार्क्स आहे ते रोडवर आलेले आहे आणि त्याला जस्ट हलकीशी नाही का त्याच्या खरचटलेला आहे.
खरचटलेला आहे.
आणि नंतर आमचं त्या वेळेनंतर जसं आम्हाला माहीत झालं, आमच्या फॉरेस्टरला जवळपास 8:15च्या दरम्यान माहीत झाला आणि मला बी जवळपास 8:45 वाजताच्या दरम्यानमध्ये माहीत झालं. जसे 8:15 8:30 वाजता मार्ग माहीत झाल्याबरोबर आमची टीम जवळपास 8:30 8:45च्या दरम्यानमध्ये घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि तिथं घटनेवर तिथं चौकशी केली. पण चौकशीवर तिथं फक्त ते एक गाडी घसरल्याचे हे दिसले आणि लोकांकडून माहीत झालं की बा असं असं प्रकार घडला, ते वाघ गेले बा इथून. तर त्यामुळे नंतर आम्ही प्रज्वल अभिनव चानेकर याच्याशी फोनवर संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की मला असं कोणतं मागितलं, मी येत होतो नागपूरहून, मला एकदम समोर अचानक वागलं, मी घाबरून गेलो आणि माझा तोल गेला गाडीचा, मला असं कुठलं काही लागले नाही, मला थोडंसं खरचटलेलं आहे आणि त्यासाठी असं काही कोणती इलाज बिलाज काही केलेलं नाही, मी ते घरची घरीच आहे आणि मी आराम करून राहिलो, असं काही कुठलं मला लागलेलं नाही.
बरं, त्या रस्त्याने ये जा करणारे जे नागरिक आहे किंवा वाहनधारक आहे त्यांना रस्त्याच्या कडेचं किंवा दोन्ही बाजूचं दिसत नाही व्यवस्थित की झाडं झुडपं आहे, काय परिस्थिती होती?
नाही, झाडाचं कसं आहे सर, ह्यावेळी पाऊस आपला भरपूर झाल्यामुळे कचरा हा थोडासा चांगला आहे आणि हा जो पॉईंट आहे हा टर्निंग पॉईंट आहे. ह्या हायवेचा टर्निंग पॉईंट आहे आणि टर्निंग पॉईंट आणि थोडासा नाल्याचा बी भाग आहे, त्याच्यामुळे तो आमचा वाघाचा कॉरिडॉरचा भाग आहे. पण लोकांचीच काही गाडीची स्पीड आणि टर्निंगचा भाग यामुळे नाही का तो त्या म्हणजे हे ॲक्सिडेंटचा जो प्रकार आहे तो वाढलेला आहे. म्हणजे वन्य प्राण्याचाच नाही तर दुसरा बी ॲक्सिडेंट होऊ शकतो. परंतु आता त्या आपल्या एक उपाययोजना म्हणून आम्ही नाही का तिथे आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत ज्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला जो तो पार्ट आहे, एरिया आहे, जवळपास 1 किलोमीटरपर्यंत तो आम्ही आता साफ करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ते आज संध्याकाळपर्यंत तो पूर्ण दोन्ही बाजूचा रस्ता क्लिअर होऊन जाईल.
बरं, जेणेकरून त्या मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांना आपण काही संदेश देऊ इच्छिता?
नाही, लोकांना हेच सांगू शकतो की बा हे इथं तर वन्य प्राण्याचं तर आवागमन आहेच, परंतु तसा रहदारीसाठी बी तो टर्निंग पॉईंट असल्यामुळे तर तिथे नाही का ॲक्सिडेंट म्हणजे स्पीड जास्त राहिली तर ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस भरपूर आहे. तर त्यामुळे लोकांनी त्या मार्गावर थोडासा प्रवास करताना एक स्पीडवर लिमिट ठेवून प्रवास करावा आणि थोडासा वन्य प्राणीचा थोडून दुरूनच नाही का तसं स्पीड कमी असल्यामुळे वन्य प्राणीला दुरून दिसून जाईल आणि त्यामुळे काय होईल म्हणजे त्यांना ॲक्सिडेंट म्हणजे ते वन्य प्राण्याला घाबरणार नाही आणि वन्य प्राणी सुद्धा यांना माणसाला घाबरणार किंवा त्याच्यावर अटॅक करण्याची परिस्थिती येणार नाही. आणि आज असा कुठलाही अटॅक बिटॅकचा प्रश्न झालेला नाही. वन्य प्राणी हा आपला मार्ग ओलांडत होता आणि हे अचानक त्याला आल्यामुळे हा घाबरून गेलेला आहे आणि त्यामुळे त्याचा तोल जाऊन पडलेला आहे. असं कुठली म्हणजे अटॅक बिटॅकचा प्रकार काही घटना घडलेली नाही सर.
बरं, या भागात नेहमी व्याघ्रदर्शन होत असते लोकांना किंवा काही घटना घडत असतात वन्यजीवांकडनं, पाळीव प्राणी जे आहेत शेतकऱ्यांचे त्यांच्यावर हल्ले होत असतात, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
सर, आता आपलं पाळीव प्राण्याचं आपण जे घटना चालू आहे सर, त्यामुळे तर आपले लोक तत्काळ जाऊन नाही का आपण त्या मोक्यावर आपण जाऊन पंचनामा आणि जे काय आहे जे प्रोसिजर आणि आम्ही ट्रॅप कॅमेरा लावतच असतो, कंटिन्यू चालू आहे. आणि लोकांना बी जनजागृती बाब जे आजकाल जे जे पशु आहे सर हे मोकळे ठेवलेले आहे, म्हणजे पाळीव प्राणी जे आहे, जे गाय, बैल, म्हैस हे नाही का थोडेसे मोकाट सोडतात, तर आपण सांगतो की त्यांना गोट्यात बांधा आणि जंगलामध्ये एकटे दुकटे जाऊ नका आणि लोकांना थोडं सतर्क राहूनच नाही का जंगलामध्ये, कारण वाघाचा कारण एरियाच हा आपला कॉरिडॉर असल्यामुळे, कारण आपल्या एका बाजूला आहे कऱ्हांडला अभयारण्य आणि दुसऱ्या बाजूला ताडोबा अभयारण्य आणि ह्या दोघांमध्ये इकडे येण्या जाण्याचा मार्ग हा जुने पूर्वीपासून आहे.
अच्छा, म्हणजे ते दोन्ही अभयारण्य जोडणारा तो मार्ग
आहे, त्यामुळे ते आवागमन कंटिन्यू होत असते आणि त्यामुळे लोकांनी थोडंसं त्या एरियामध्ये सतर्क राहूनच नाही का, कारण वन्य प्राण्यांना सुद्धा आता त्यांच्या अधिवासात एका अधिवासातून दुसऱ्या अधिवासात जाण्याकरता मार्ग लागणारच आहे. तर त्यामुळे लोकांनी थोडीशी सपोर्ट केला वन्य प्राण्यांना तर वन्य प्राणी बी आणि आपणही दोघंही सुरक्षित प्रमाणे.
निश्चितच मानवानी वन्यजीवांच्या या जो अधिवासाचं क्षेत्र आहे किंवा ये जा करण्याचा मार्ग आहे, या मार्गाने ये जा करताना थोडीशी सावधानता बाळगून वाहनांची गती कमी ठेवून आणि सतर्क राहून या भागातून वावरणे आणि असा आपला त्या लोकांना सल्ला आहे.
सल्ला आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
नमस्कार.